नमस्कार, मी तानाजी पाटील. काल एरंडोलीहून खंडेराजुरी येथे आमचे कार्यकर्ते विश्वजित रुपनूर यांच्या घरी मतदार याद्या व पोलिंग एजंट फॉर्म देण्यासाठी घरी गेलो असता एरंडोली व परिसरातील महेश मोरे समर्थकांनी बाहेरून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मी घराबाहेरून त्यांना सांगितलं की मी मतदार याद्या व पोलिंग प्रतिनिधी एजंट फॉर्म देण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्या समर्थकांनी थोडी जरा अर्वाच्य भाषा वापरली, त्याचबरोबर या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे त्याचा गळा घोटण्याचं काम या समर्थकांनी केलेलं आहे. मी पुन्हा एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मतदारांनी या ठिकाणी न घाबरता ही जी काही गुंडशाही आहे, दहशती माजवण्याचा जो प्रयत्न आहे तो मोडून काढण्यासाठी ती जागा दाखवून द्यायची हीच वेळ आहे. तरी मी पुन्हा एकदा मतदारसंघातील सर्वच मतदार राजाला आव्हानित करतो की ही जी काही दहशत माजवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे त्याचा बिमोड करण्यासाठी ताकदीनं बाहेर पडून मतदान करावं व ही झुंडशाही, गुंडशाही, दहशत मोडून काढावी हीच या ठिकाणी मी मतदारांना आव्हानित करतो, विनंती करतो.
नमस्कार. काल रात्री साडेनऊ वाजता खंडेराजुरी येथे जो निंदनीय प्रकार घडला त्याचा सलगरे ग्रामस्थांच्या वतीनं व सलगरे गावचा एक नागरिक या नात्यानं मी तीव्र शब्दात निषेध करतो. आमचे नेते तानाजीराव अप्पा पाटील हे काल रात्री रुपनूर पैलवान यांच्या घरी मतदार याद्या देण्याकरिता गेले असता काही महेश मोरे समर्थकांनी, गावगुंडांनी ते घरामध्ये असताना बाहेर पाच पन्नास लोकांचा जमाव करून त्यांना तू बाहेर ये, तुला दाखवतो, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व बाहेर आल्यानंतर धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा, या प्रवृत्तीचा, या विकृतीचा मी जाहीर निषेध करतो व आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. लोकशाहीमध्ये अशी गुंडगिरी कधीही कोणीही खपवून घेतली जाणार नाही आणि जर तुम्हाला एरंडोलीचा वाल्मिक कराड तयार करायचा असेल तर तुम्ही त्यांना.